दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयातील प्रकार, रुग्णांच्या जेवणात निघाल्या अळ्या. Daryapur breaking news. Daryapur उपजिल्हा रुग्णालयातील प्रकार, रुग्णांना दिला जाते निकृष्ट दर्जाचे जेवण. VARHAD MAZA NEWS, Ravi Navalkar, Daryapur.
तिथं गेलो. तिथं गेल्यावर आम्ही जेवायला बसलो. जेवायला बसताना हे दादा होते, या ताई होत्या. आम्ही बसलो जेवायला. तर यांनीच आम्हाला सांगितलं का याच्यामध्ये काहीतरी आहे म्हणे.
माझ्या याच्यात निघाले ते पहिले.
मग मी चेक केलं, मी पाहिलं सोडा आहे, काय म्हणून हे सोडे आहेत का काय, तर का बा मिरी आहेत म्हणून मोहरी आहे. तर मग तसंच हा डबा घेऊन आम्ही कार्यालयामध्ये गेलो. तिथं अमरावती जिल्ह्याचे जे साहेब लोक होते ते हजर होते, डॉक्टर लोक होते, कर्मचारी होते आपले सरकार दवाखान्यातले. त्यांनी सर्वांनी हातानं काढू काढू चेक केलं. त्यांनी पण सांगितलं का हे सोंडे किडे आहेत म्हणून.
आहेत म्हणून.
हो.
त्याने कबूल केलं?
हो, कबूल केलं त्यांनी.
तुमचं नाव काय?
माझं मीना वाघपांजर.
मीना पांजर.
हा.
कोण आहे तुमचं बिमारी इथं?
माझ्या दोन मुली आहेत, माझा भाचा आहे.
माझा तुमचा भाचा आहे.
हो, यानं अगोदर याच्यातली भाजी खाल्ली पण इथं बसून.
असं का?
हो, हा नंतर हा यानं जेवण केलं, हा झोपला.
किती लोकांनी डबे घेतले असे?
सर्वच लोकांनी घेतले.
सर्वांनी घेतले?
हो, सर्वांनी घेतले. यांच्या पण डबे.
तुमच्या याच्यात काय निघाल?
माझ्या याच्यात हे निघाला तर मी या बाईले दाखवलं. तर ते बाई आली माझ्याजवळ, ते सर लोक गेले, आम्ही तिथं गेलो तर सांगाले. तर ते बाई म्हणे, तुला कोणा सांगितलं म्हणे, आगाऊपणा करायचा म्हणे. हे सरले कायले दाखवलं म्हणे, त्या म्हणे मी नोकरी जाईन म्हणे. मी म्हटलं मग आम्हाला मारून टाक म्हटलं.
हो त्याच्यापेक्षा हो, त्याच्यापेक्षा
एक patient आहे का इथं? मी म्हणलं सर पेशंटच आहेत म्हटलं, मारून टाक, मरू राहिले का म्हणे पेशंट म्हणे, घरी निघत नाही का म्हणे.
हो.
मी म्हणलं आमच्या घरी निघत नाही. अशी म्हणत जाय ते बाई, जाय म्हणे जेवून ते करून घे म्हणे.
असं म्हटलं, उद्धट भाषा दिली.
हसत जाते ते सर गेले त्यावेळेस हसत जात जाते.
असं का?
हा.
सर जाताना?
हा, सर गेल्याबरोबर सर्वजण हसत जात.
हो.
हा.
म्हणजे त्याची मिलीभगत आहे का?
हा.
म्हणजे सरची न द्यायची?
हा, नाही, ते सर गेले, सर लोक गेले बाया. मग हे आल्यावर
जे कर्मचारी होते त्यांच्या ते चर्चा चालू होती राहते. जे अमरावती जिल्ह्याचे जे साहेब लोक ते निघून गेले.
आणि सर्वजण
आता यांची जे कोणती चर्चा होती, कायची कोणत्या गोष्टी होत्या ते त्यांना माहिती आहे. ते त्यांच्यातच संवाद साधत होते, हसत होते. त्याच्यानंतर ते जे स्वयंपाक म्हणजे भाजी पोळी आम्हाला देणारी जे सेविका आहे ते तिथपर्यंत आली आणि ह्या बाईला आगाऊपणानं बोलत बसली.
मला
मग एवढा शहाणपणा कोण सांगितला म्हणे, साहेबापर्यंत जाऊन तू दाखवायचा म्हणे. मरत होती का म्हणे, मेले का म्हणे पेशंट म्हणे.
सरळ अंगावर आली
मग तुम्ही पेशंट कधी भरती केला इथं?
कालच केले.
कालच केला. काल दिनांक 29 29/8.
29/8.
हां, आज 30/8.
हो.